माणूस जातो, पण त्याने कमावलेली माणसं आणि केलेली कामं कायमची उरतात. याचीच प्रचिती कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटात पाहायला मिळाली. जनसामान्यांचे लाडके नेतृत्व अजितदादा यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आयोजित करण्यात आलेला श्रद्धांजली दौरा अत्यंत भावूक वातावरणात पार पडला. ज्या मातीवर दादांनी प्रेम केलं, त्याच मातीच्या लेकरांनी आज आपल्या नेत्याला साश्रू नयनांनी आदरांजली वाहिली. गटातील गोलेगाव, पिंपळगाव, सोळू आणि धानोरे इथून या दौऱ्याला सुरुवात झाली. त्यानंतर चऱ्होली, केळगाव, चिंबळी, कुरुळी, निघोजे आणि मोई या गावांमध्ये पोहोचला. प्रत्येक गावात चित्र एकच होतं, आपल्या नेत्याच्या प्रतिमेकडे पाहून पाणावलेले डोळे आणि दादांच्या कार्याप्रती असलेली कृतज्ञता. प्रत्येक ठिकाणी अजितदादांच्या प्रतिमेचे पूजन करताना अनेकांना आपल्या भावना अनावर झाल्या. या दौऱ्यात खेड आळंदी विधानसभेचे माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. केवळ राजकीय दौरा न राहता याला एक कौटुंबिक भावनेचे स्वरूप प्राप्त झाले होते. दादा आता आपल्यात नसले तरी त्यांचे विचार, त्यांनी दिलेली विकासाची दृष्टी आपल्यासोबत आहे, अशी भावना यावेळी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. नागरिकांचा उदंड प्रतिसाद आणि प्रत्येक गावातील ती शांतता बरंच काही सांगून जात होती. निघोजे येथे या दौऱ्याची सांगता झाली असली तरी उपस्थित जनसमुदायाच्या मनात दादांच्या आठवणींचा जागर आजही कायम आहे.